सगळ्यांच्या आवडती रेसिपी दही धपाटे. तर आज मी घेऊन आलेले आहे खूप अशी साध्या आणि सोप्या पद्धतीने धपाटे कसे बनवायचे आहे, तर पूर्ण व्हिडिओ पाहायला विसरू नका.
साठी लागणारं साहित्य त्यासाठी घेतलेले आहेत मी दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या, त्यानंतर घेतलेलं आहे बेसनचं पीठ एक वाटी, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यानंतर दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, त्यानंतर दोन चम्मच मी मीठ घेतलेलं आहे, त्यानंतर जास्त प्रमाणात मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, दोन असे थोडंसं आलं घेतलेलं आहे, त्यानंतर जास्त प्रमाणात कोथिंबीर घेतलेली आहे, थोडासा ओवा, थोडासा जिरे आणि थोडीशी हळद. मस्त असा एकदम कोवळा तेल असा आपण दुधी भोपळा पण घेतलेला आहे, बघू शकता. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये आपण पूर्ण हिरव्या मिरच्या यामध्ये टाकून घेणार आहोत अशा पद्धतीने. त्यानंतर पूर्ण असा लसण पण टाकणार आहोत यामध्ये, बघू शकता. त्यानंतर पूर्ण कोथिंब अर्धी कोथिंबीर आपण यामध्ये ॲड करणार आहोत. त्यानंतर जिरे आणि ओवा यामध्ये टाकून घेणार आहोत आणि आता मिक्सर वाटे आपण याला काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपली मस्त अशी पेस्ट तयार झालेली आहे. हे आहे ज्वारीचं पीठ, त्यानंतर वरतून टाकणार आहोत आपण गव्हाचं पीठ, त्यानंतर टाकणार आहोत बेसनचं पीठ आणि पूर्ण असं एकत्र करून घेणार आहोत अशा पद्धतीने. तुम्ही जर कधी अशा पद्धतीने धपाटे केला नसाल तर नक्की ट्राय करून बघा. आवडले तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वरतून टाकणार आहोत हिरव्या मिरचीचा ठेचा, यामध्ये आपण सगळं ॲड केलेलं आहे त्यामुळे काही वरतून टाकायची गरज नाही, आपण यामध्येच जिरे सगळं. त्यानंतर टाकणार आहोत हळद अशा पद्धतीने, त्यानंतर टाकणार आहोत चवीपुरतं मीठ आणि याला एकत्र करून घेणार आहोत पूर्ण मिश्रणला. वरतून टाकणार आहोत अशा पद्धतीने कोथिंबीर आणि पूर्ण आपण याला मिक्स करून घेणार आहोत अशा पद्धतीने. अशा पद्धतीने भोपळा घेतलेला आहे, याला आपण वरची साल काढून घेणार आहोत पूर्ण अशी. अशा पद्धतीने मी भोपळ्याची पूर्ण साल काढून घेतलेली आहे आणि भोपळा घेताना थोडा कोवळाच घ्यायचा आहे धपाट्यासाठी. भोपळा खिसण्यासाठी अशा प्रकारे मी चाळणी घेतलेली आहे, यावरती आपण पूर्ण भोपळा खिसून घेऊयात. आता अशा पद्धतीने आपला गो भोपळा खिसून झालेला आहे, बघू शकता अजिबात काळा पडलेला नाही. आता आपण ह्यामध्ये नवीन सिक्रेट ॲड करणार आहोत, ते म्हणजे दही. दही टाकून याला मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर टाकणार आहोत आपल्या भोपळ्याचं किस अशा प्रकारे वरतून. या पद्धतीने आपण भोपळ्याचं किस टाकून घे याचा अशा पद्धतीने मस्त असा घट्ट गोळा तयार करून घ्यायचा आहे.
वरतून टाकणार आहोत थोडंसं तेल. तेल टाकून थोडंसं मळून घेणार आहोत. मस्त असा आपला गोळा तयार झालेला आहे. आता आपण याला दोन ते तीन मिनिटासाठी असंच ठेवणार आहोत झाकून, जास्त वेळ नाही, नाहीतर पाणी सुटतं. फक्त दोन ते तीन मिनिटासाठी ठेवायचं आहे झाकून. अशा पद्धतीने आपलं मस्त असं बॅटर तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता याचा छोटासा असा गोळा तयार करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि त्याला पोळपाट घेणार आहोत. त्याला थोडंसं असं छोटंसं कापड घेणार आहोत अशा पद्धतीने आणि थोडंसं पाणी लावून घेणार आहोत, जेणेकरून आपला आपलं धपाटं व्यवस्थित होईल. त्याला पण थोडंसं पाणी लावून घेणार आहोत आणि अशा पद्धतीने ठेवून आपण चौकडून अशा पद्धतीने एकदम असं पातळ असं धपाटं तयार करून घेणार आहोत. बघू शकता अशा पद्धतीने एकदम पातळ धपाटं करून घ्यायचं आहे, जाड धपाटं अजिबात ठेवायचं नाही. अशा पद्धतीने धपाटं, आणि हे धपाटं खायला पण एकदम चविष्ट लागतं. अशी आपण काढ करून घेणार आहोत. तुम्ही कशा पद्धतीने धपाटे बनवता मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि मी थोडंसं पाणी लावलंच म्हणजे धपाटे तयार करून घ्यायचे, जेणेकरून आपले धपाटे व्यवस्थित होतील. थोडंसं लावायचं, जास्त प्रमाणात लावायचं नाही, मग थोडं थोडं लावून घ्यायचं आहे. आणि असं कडा वगैरे आपण व्यवस्थितशीर असं करून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. असं छोटंसं असं आपलं धपाटं तयार झालेलं आहे. आता याला असे मध्ये गोल करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. आता वरती आपण तवा ठेवलेला आहे, तव्यावर टाकणार आहोत थोडंसं तेल. तेल टाकल्यामुळे आपले धपाटे व्यवस्थित निघतात. अशा पद्धतीने आपण तेल टाकून घेणार आहोत. तवा पूर्ण गरम झालेला आहे आपला, बघू शकता. आणि त्यानंतर आपलं धपाटं आपण अशा पद्धतीने टाकून घेणार आहोत आणि याला एक मिनिटासाठी थोडंसं असं बघू बघू शकता मस्त असं आपलं धपाटं. याच्यावर पण थोडंसं असं तेल टाकून घेणार आहोत, जेणेकरून आपलं धपाटं व्यवस्थित निघेल, अजिबात चिप चिपकणार नाही तव्याला. त्यासाठी मी तेल टाकलेलं आहे थोडंसं वरतून. आता आपण थोडंसं दोन मिनिटासाठी याला असंच ठेवणार आहोत. आता आपण आपलं धपाटं परतवणार आहोत अशा प्रकारे, बघू शकता मस्त असं आपलं धपाटं आता पूर्ण व्यवस्थित याला भाजून घेणार आहोत आपण. वरतून थोडंसं असं तेल टाकून घेणार आहोत. धपाट्याला थोडंसं जास्तच तेल लावं लागतं. अशा पद्धतीने आपण दोन्ही पण बाजूने व्यवस्थितशीर धपाटे भाजून घेणार आहोत. आपलं ते धपाटं तयार होईपर्यंत आपण दुसरं धपाटं त्याच पद्धतीने बनवून घेणार आहोत. तोपर्यंत अशा पद्धतीने ज्या पद्धतीने ते धपाटं बनवलं होतं, पाणी थोडंसं लावलं, त्याच पद्धतीने आपण हे पण धपाटे बनवणार आहोत. तोपर्यंत आपलं ते धपाटं तयार होईल. अशा पद्धतीने तुम्हाला जर रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप छान लागतं दही धपाटं खायला. अशा पद्धतीने मस्त असे आपले धपाटे तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आवडली रेसिपी तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.